आज रोजी आम्ही अखिल भारतीय महासंघ पुणे स्वस्त धान्य दुकानदार सर्वांच्या वतीने महासंघ राज्याच्या प्रत्येक तहसील कार्यालयावर आम्ही सर्व स्वस्त धान्य दुकानदार ई पॉस मशीन जमा करण्याचे निर्णय घेतला आहे. कारण आमचे रेशन दुकानदारांना जो त्रास ह्या ई पॉस मशीनने होतो आहे, कारण आम्ही जेव्हाही दुकानदारांकडे रेशन दुकानदार उघडतो सकाळी, त्यानंतर सकाळी सकाळी जो त्रास होतो, कारण पाच पाचच मिनिटात सर्व्हर डाऊन, मशीनचं सर्व्हर डाऊन बंद पडतं. बंद पडल्यानंतर आमचे जे कार्डधारक आहेत त्यांच्यात किंवा आमच्या रेशन दुकानदार बांधवांमध्ये शाब्दिक चकमक होते किंवा गोंधळ निर्माण होण्याचे कारण निर्माण होतो. त्यामुळे आम्ही वारंवार शासन आपल्या ज्या Maharashtra राज्य सरकारकडे वारंवार तक्रार करूनही आमचा निर्णय लागत नाही. कारण आम्हाला हे मशीन, ई पॉस मशीन त्रासदायक ठरत आहेत. कारण आम्हाला काही वाटप एकदम पद्धतशीर, वाटपचा आम्हाला काही त्रास नाही आहे. फक्त एकच आहे की हे लोक मशीन चालू करतात, बंद पडतात, त्यानंतर आम्हाला इतका त्रास होतो की आम्ही आदरणीय तहसीलदार साहेबांकडे आज रोजी मशीन, ई पॉस मशीन जमा करण्यास ठरवले. आमचे राज्य संघटनेचे अध्यक्ष डी एन पाटील साहेब, उपाध्यक्ष राजेशजी अंबुसकर साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष तुकाराम भाऊ निकम यांच्या आदेशावरून हे ई पॉस मशीन जमा करत आहोत.